आज तर लय उशीर झाला. हा दगड्या अजून काही ना, मोटर चालू होत नाही का काय? पंधरा दिवस होऊन गेले उसाला पाणी सोडलं नाही आणि हं, याचं आहे ना दुर्लक्ष होत चाललंय शेतीकडं आता थोडं. आणि अजून आला नाही, कुठं बसला काय माहिती. मला ना असा राग येतो ना या दगड्याचा. मला दगड्या काय रे,
मालकीन बाई, हा येऊ का आतमध्ये?
येऊ का म्हणजे आता हे विचारणं झालं का?
आलो आलो,
एवढा उशीर का बरं?
थांबा मी सांगतो, दरवाजा लावू द्या.
लाव.
अहो हा मोटर केली चालू, पण ते काय झालं, त्या मोटरीचे ना लाईट कमी होती, तर पहिल्यांदा नुसती फ्यूजच मारायची, डीम होती, मग ती आता चालू करून दिली.
केली का मोटर चालू? हा हा हम्म हा डीम लाईट होती का? बर बर. हा ना, बर बर.
हा मग आलो गाई गाई, म्हणलं मालकीन बाई वाट पाहत असत.
हा मग अं, झाली ना चालू मोटर?
हा झाली आता. ऊस ऊसावय त्या खाल्ल्या ऊसावय.
ऊसात पाणी सोडलं का मग? बर बर. हा ते पाणी सोडून दिलं ना, एक तर आता महिना होत आला ऊस भरेल नाहीये.
हम्म. पाणी अ काय तुमच्या मोटरीला पाणी हो?
हा मग आता मोटर आणली मालकानी नवीन, ती पहिली जळाली ना.
अहो मालकाची मोटर म्हणजे ह्या एवढा दोदाना मारी ती.
हा ना,
हा दहाची मोटर आहे, असं बळबळा बळबळा पाणी फेकी ती.
हा हा ना,
अहो पाटात पाणी फुटून गेलं सगळं.
काय सांगतो?
हा जाऊ द्या, सगळी खबर आलो ऊस.
बर बर. अं, बरं मी काय म्हणते, अं, तुला जेवण करायचं नाही का मग?
हम्म? जेवतो ना थोड्या वेळात.
हा हा.
तुम्ही जेवल्या का?
आता मी कुठं जेवले, कालपासून मालकाची तयारी करीत होते, सकाळी मालक गेले, तुला माहिती आहे ना.
हा आता मालक किती दिवस गेले?
आता मालकाला पाठवलंय कंपनीने आठ दिवस
आठ. कुठं?
अं, तिकडं दुसऱ्या देशात.
दुसऱ्या देशात. आता आठ दिवस मालक गेले, ड्रायव्हरही गेला का?
हम्म आठ दिवस ते लागू शकतात किंवा पंधरा दिवस बी लागू शकतात.
हा का?
हम्म.
मालक काय सांगून गेले का माझ्याबद्दल?
अं, नाही नाही, अं, तुझ्याबद्दल एवढंच म्हणले का दगडे आहे, तू काही घाबरू नको.
नाही तुम्हाला ब्याव नाही काय.
हा आणि तुला सांगितलं असेल ना मालकाने काही?
मला फक्त मालक एवढे म्हण का मी थोडं त्या दिवशी म्हणले ते, आज आता मला आहे ना थोडं बाहेर जायचंय म्हण, कंपनीत काम आहे दुसऱ्या, तर तू आहे ना आठ एक दिवस घरी लक्ष दे म्हण.
हा हा हा
हा म्हण मालकीनबाई घरी राहील, कुठं कुठं जाऊ नको म्हण, मालकीनबाईच्याच पै राय म्हण.
हा हम्म.
महापाशी?
हा.
हा म्हणजे घरामध्ये लक्ष दे, काय लागलं तर आणून दे असं बोलले असतील ना.
हा म्हणजे आणून दे भाजीपाला.
मला पण तेच बोलले, म्हणून दगडाला हाताशी धर आणि टेन्शन घेऊ नको, मी येतोय तेव्हा तो लक्ष देईलच तुला, काही लागलं तर आणून देईलच तो.
हा तुम्हाला जे मेन लागल ते देईल मी.
हा ना, बरं बरं.
हा
ते मग तू जेवण करतोय का थोड्या वेळाने करतो?
थोड्या वेळानं करून जेवण.
हम्म.
तुम्ही करेल सकाळी नाश्ता?
हा मी करेल आहे नाश्ता.
मग थांबा थोड्या वेळानं, मग करू जेवण आपण.
बरं बरं.
चालेल चालेल.
हम्म. ते मला थोडंसं पाणी आणतो का?
पाणी आणू का?
हं.
बरं बरं आणतो, लगेच आणतो.
हा आण.
आता आहे ना ही मालकीनबाई लय दिवसाची मनात भरेली आणि मालक कुठं जातय ये नव्हता आणि येतही नव्हता. योगायोग त्यांना आता कुठं बायाच्या देशात काम लागलं त्यांच्या कंपनीचं. मालक गेलाय सात आठ दिवस. आता आपल्याच ताब्यात आहे सगळं घरदार मालकाचं. आता ही मालकीन आहे ना दिसायला लय देखणी. या मालकिनीचं असं काम करतो ना, आता ती जेव्हा बोलली ना मला पाणी आण म्हण दगड्या, आता हा दगड्या छत्तीस नाखऱ्यावाला आहे, तर याला हिला ना मी पाण्यामध्ये ना गुंगीचं औषध होती तू, आणि हिला गुंगी जेव्हा येईल ती आपाक मला कवळी घालील, मग बरोबर तिला तिच्या खोलीत घेऊन जातो. आता कसं काय दगड्यानं डोकं लावलं, एकच नंबर कामच करतो मालकीन बाईच. आता पाणी घेऊ दे. मालकीन बाई दगड्या आता तुझं कामच करेल. झोपली थोडी, झोपू दे थांब. तर तिलाही ना या पाण्यामध्ये मी असे गुंगीचं औषध देतो का पाच दहा मिनिटात अशी मालकीन बाईला गुंगी येईल. तर माय मालकीन बाई इड एवढ्या शिवारात दिसायला तशी नाहीये बाई तिड, अशी मालकीन दिसती व मालकाची. थांब, बस बस, चला आता एवढं पाणी देतो. माझा मालकीन बाई कसं पाणी पिती पाय, हा हलून हलून घेतलंय, काही दिसत नाही ना, काहीच नाही. आता एवढा गलास मालकीन बाईला देतो. पाय मालकीन बाई.
दगड्या पाणी आणायला गेला का कशाला गेलाय काय माहित बाई. दगड्या
आलो आलो मालकीन बाई.
एवढा उशीर का? कधीची ताण लागली मला, एवढा वेळ काय तू पाणी आणायला एवढा वेळ लागतो तुला?
काय घ्या घ्या, हा घ्या. अहो लागला तिड.
घ्या पिऊन घ्या, द्या. झालं का?
हम्म.
मालकीनबाई, अं, पाणी सुद्धा आणायला लागेल बर का.
हा. हा का?
हा, जारचं पाणी संपत आलंय.
मग एक जार घेऊन ये ना.
थोड्या वेळानं जाईल आता, थांब.
जेवण करून घेऊन ये.
हा, जेवण केल्यावर.
हम्म.
चालेल चालेल.
चालेल चालेल.
मी ना गल्लाच ठेवून आलो.
बरं बरं, मी त्यावर पडते थोडीशी.
हा, पडा पडा पडा.
हम्म. जेवण करून घे वाटलं तर जाय.
जेवण नंतर करील, थोडं थांबा अजून.
बरं बरं. अ, द- दगड्या, अरे बापरे, काय होतंय डोक्याला? हा हा दगड्या कुठं गेला? बापरे, ए दगड्या,
का हो मालकीनबाई,
अरे मला कस तरी हो राहिलं रे.
काय झालं?
असं नाही का, असं गुंगी आल्यासारखं वाटू राहिलं.
गोंगी एकाएकी?
हा, असं पाणी पेले आणि इडं पडले थोडी.
हा हा
तुला म्हणले घरात जाय, आणि उठायला गेले तर उठता पण येईना.
हा. हम्म.
असं नुसतं गुंगी आल्यासारखं वाटू राहिलं दगड्या.
वा वा वा, औषधाचा गुण आला वाटत.
अरे दगड्या, काय बोलतोय का तू?
हा, नाही नाही, ते गल्लाच ठेवाय गेलतो ते म्हणतो.
हा का?
हम्म.
असं का होतंय मला पण?
म्हणलं गल्लाच ठेवाय गेलो आणि मालकिनीला काय या काही की चक्कर आली असं.
असं मस्तक नुसतं जड पडल्यावानी झालंय मला.
हा का मालकीनबाई, मग दवाखान्यात येता का?
अरे दगड्या, असं का होतंय मला?
हम्म. मालकीनबाई, वा वा, मालकीनबाई तर आत्ताच कवळ्या मारायला लागली.
हा,
दगड्या, तुझा प्लॅन सक्सेस झाला बर का. आता काय बियायचंच काम नाही.
अरे मला थोडस झोपायचं होतं रे बाबा.
हम्म. मालकीनबाई नीट बसा ना. हो मग मालकीनबाई मध्ये जाऊ ना आपण.
हा गा कॉटवर मला झोपून देतो का थोडा?
हा देतो देतो, चला.
कारण मला इतकं कस तरी हो राहिलं.
मालकीनबाई, फोन लावू का डॉक्टरला?
हा, डॉक्टरला अं, थांब ना घडीभर बघते.
हा हम्म.
जर बरं नाही वाटलं ना तर मग अं, डॉक्टरकडे जावं लागेल मग. हा हा
हा का, बर बर चालेल. चला मग क्वार्टर चला.
हा, मला धरून नेतो का?
हा उठा ना मग, चला.
हा.
उठा, चला चला.
अरे बापरे, असं या काय की काय झालं रे दगड्या?
वजाच वजाच वज होता ते पित्त बित्त वाढले हो.
हा काय पित्त वाढलं का मला?
हम्म. असा अंदाज. हा दगड्या, चान्स आला तुला.
अरे बापरे
चा हम्म.
दगड्या, काय रे बाबा?
काय नाही काय नाही म्हणलं, उसाव पाणी लावून दिलंय, लाईट गेली का काय?
हा हा, तू तिकडे जातो का मग चक्कर टाकायला?
नाही आता आहे ना मालकीनबाई, तुमच्या पळून हल्लत नाही मी.
हा हा
हा, का माहिती आहे का, आता तुम्हाला चक्कर यायला लागली.
हा हा.
पाणी काय उसाला सोडून कुठं जाणार नाही.
हं, हं, हं.
हम्म? झोपा, अशा झोपा.
कॉटवर आणलं का?
हम्म, कॉटो झोपा.
झोपू का मग मी?
हम्म, झोपा. सारखा ते अंग सारखा सारखा.
अरे बापरे.
हम्म. मालकीन बाई, कस काय वाटतं मग?
हा
एक काम करा ना मालकीन बाई, इकडं तोंड करा ना.
हा हा. इकडं कुठं?
हम्म? इकडं खाली खाली.
बापरे.
असं करत्या का? हम्म? मालकीन बाई, आता राहिलं का नाही?
हं? नाही ना,
नाही.
असं कसं तरीच हो राहिलं बाबा.
हा का? जाऊ दे दगड्या, आईला जे तो मनात होत ते काम झालं आता. हा हा, आईला एकच नंबर काम. गुंगीचं औषध दिलं म्हणून मालकीनबाईला गुंगी आली, नाही तर मालकीनबाई का लई ना डेंजर. अहो मालकीनबाई तर डेंजर आहे, पण तिचा माझा मालक सुद्धा लई डेंजर आहे. आता गुंगीच्या याच्यात आहे ना, मालकीनबाईला काही केलं तरी मालकीनबाईला समजायचं नाही. आता आहे ना गुंगीच्या याच्यात झोपली ती. आता मी ना त्या अंगून जातो, थांब. बराबर. वा वा, याला दगड्या म्हणते. काय मालकीनबाईचे गाल हो, असे वाटतं खाऊन घ्यावा खाऊन. हम्म. वा वा वा, काय मालकीनबाईचं हातन बितन काय वा, तिची राणी मानी म्हणले वा. काय मालकीनबाई आईला माझ्या नशिबात नव्हती पण आणलीच. हा, काय मस्त वाटत. वा वा वा, मस्त पांघरून घेतो.
आता मालकीन बाई, आ हा हा, दगड्या दगड्या लय भारी चान्स आला, बरं झाला मालकही गावाला सात आठ दिवस गेला. तर दगड्या कर आईश.
दगड्या दगड्या
हम्म.
कुठं आहे तू?
हाय हाय मालकीन बाई, इड बसले.
हम्म. जाऊ नको बर का.
नाही नाही, हाय हाय.
मला डोळाच उघडत नाही रे.
हा नाही, झोपून घ्या झोपून घ्या. मालकीन बाई तो बोलत टनाट. जाऊ दे चाल, डोक्याचं सोड. पण मालकीन बाई पूर्ण गुंगीत आहे, गुंगीत बोलू राहिली तिच्या. आता एवढं शरीराला मी तिच्या हात लावतो तरी तिला कळत नाही, म्हणजे गुंगीत आहे, फुल गुंगी तिला. हे जवळ गुंगी तवर घे ना दागड्या चान्स आणून. गुंगी उतरली तर ते उपयोग नाही होणार काही. घे आणून चान्स, आता जाऊ दे झोप. मालकीनबाईच्या डोक्यावर टाकीतो, तोंडावर टाकीतो. वा वा वा.
हं, कोण आहे?
का हो मालकीनबाई?
कोण आहे? दगड्या काय करतोय?
काय नाही काय नाही
हं?
काय नाही करीत, झोपा तुम्ही.
ए,
हा
अरे कोण आहे रे इथं?
कोण नाही कोण नाही, झोपा मालकीन बाई. तुम्हाला आहे ना मालकाचा आहे ना भासू राहिला.
आले का मला?
आले आले.
हा का?
हम्म.
बर बर. अरे मला डोळाच उघडत नाहीये ना पण.
नाही
हम्म.
आता आता झालं आपलं काम दगड्या. आता मालकीन बाईला झोपू दे. आता मी ना जातो ती अंग तो झोपू दे आता मालकीन बाईला. मालकीन बाईनं जर मला काही विचारलं हं? तर मालकीन बाईला सांगतो, मालकीन बाई तुम्ही त्या गुंगीत होते आणि तुम्हाला आहे ना वाटतं मालकच आहे काय माझ्यावर, असं तुम्हाला ते वाटत होत, असं तुम्हाला ते भास होत होता. हं? असं सांगत मी. मला दागड्या म्हणत्या, वा वा आपलं मस्त काम झालं. कसा दागड्या आता शांत झाला. दागड्याची लई इच्छा होती मालकीन बाईची कवा पप्पी घेईल, पप्पी नाही सगळंच करून घेतलं मालकीन बाईवर, चान्सच मारून घेतला. चाल दागड्या आता काम पाहू.
कोण आलं होतं इथं? दगड्या कुठं गेला? दगड्या, दगड्या,
हो मालकीनबाई,
कुठं आहे तू?
ये यांच्या सोप्यावर झोपेल होतो.
इकडे ये ना.
आलो का हो मालकीनबाई?
आला का तू?
आलो आलो. काय?
अरे कुठे गेला होता तू?
अहो मालकीनबाई, तिकडे सोप्यावर झोपलो होतो.
हा का?
हम्म. काय झालं, उतरली का गुंगी?
हा, आता थोडी कमी होत चालली आहे.
अहो तुम्हाला पित्त वाढलं बर का मालकीनबाई.
हा काय?
हम्म. उठून बसा ना.
अ, कोणी आलं होतं का घरी?
नाही नाही.
मला असं वाटू राहिलं का माझ्या अ, जवळ कोणतरी आलं, असं हात ठेवला, असं का होतंय मला?
हम्म. असं तुम्हाला वाटलं ना?
हा.
अहो तुम्हाला तो भास होऊ राहिला. कधीच मालक तुमच्या पण लांब नाही ना.
हा.
हा, मग ते अचानक गेल्यामुळं असं वाटलं.
हा का?
हम्म, तो भास झाला तुम्हाला.
हम्म.
आलं का ध्यानात?
कोणी नव्हतं आलं ना?
नाही नाही, इड का ना मध्ये कोण येईल, सगळे अं, कडी कोंडे लावून गेले. मी तर तिकडे सोप्यावर झोपेलो होतो, तुम्हाला झोपून दिलं, तुमच्या अं, हे ब्लँकेट टाकून दिलं आणि मी झोपाय गेलो.
हा.
नंतर तुम्ही काही बरमळायला लागल्या ना.
हा.
हम्म, तुम्ही म्हण मालक येऊन झोपले का, अमक तमक. मग मी गेलो निघून ते अंग, म्हणलं जाऊ दे यंदा झोपू द्या इड.
हम्म. बरं बरं. आता थोडी गुंगी कमी व्हायला लागली आहे.
मालकीन बाई, तुम्ही ना थोड्या वेळ झोपा, मी तुम्हाला मस्त चहा ठेवतो.
हम्म.
कोरा ठेवू का दुधाचा?
हम्म, ठेव ना मस्त दुधाचा.
बर बर, जाऊ का?
हा.
मग थोड्या वेळ झोपा, एक पाच मिनिट. हा चालेल.
हं.
चला आता मालकिनीला मस्त चहा ठेवू दुधाचा. हं? बरं झालं भाऊ, मालकिनीला मा मालकिनीला मा संशय नाही आला. हा, पण दगड्यानं मस्त चान्स मारून घेतला. वा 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 वा. अरे तसं काय पुरणपोळीचं जेवणच दगड्याला. हा, जाऊ दे, चान्स तर मारला ना. जाऊ दे, आता चहा ठेवू मालकिनीला.